केतली हाडपी बसले वातावरी व आली बाय दिंडी निघाल पंढरपुरी व एकदम एक नंबर प्रत्येक तरुण पिढीने वारी केलीच पाहिजे पंढरीची वाट धरताना पूर्णपणे आता आपण दिवे घाटात आहोत कशा पद्धतीने वारकरी या सर्व दिवेघाटाचा आनंद घेताना दिसून येत आहेत आपल्या बरोबर काही वारकरी भक्तगण आहेत की पंढरीच्या वाटेवरती चालताना दिसून येत आहेत अक्षरशः पाऊले चालती पंढरीची चा वाट यामध्ये आपण जाणून घेणार आहोत आज वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया दिवेघाट चढताना हा अवघड घाट आहे आणि पहिला हा घाट मानला जातो आणि या पुणे जिल्ह्यातून पालखी आता पुढे सातारा जिल्ह्यात प्रस्थान करणार आहेत काय म वारकरी मत व्यक्त करतायत तिथे त्यांच्याकडून जाणून घेऊ माऊली नमस्कार काय सांगाल कशा पद्धतीने तुम्ही कुठल्या गावाने कशा पद्धतीने किती वर्षाला वारी करताय दहा वर्ष झाली वारी करतो मी माझं गाव आदलकी तालुक्यात सातारा जिल्ह्यातले सातारा जिल्हा आम्ही दहा वर्ष झाली वारी करतो इतका आनंद व्यस्त वाटतो आणि वर्षभर इथे वारीमध्ये निघून जातो काय आता आहे पाऊस या वर्षी जास्त पडलाय

सर्वांना सुखी दे आणि सर्वांचं आहे असं ते आशीर्वाद राहते माऊलींना प्रयत्न करतो माऊलींना आशीर्वाद मागतात हे काय सांगाल माऊली तुम्ही किती वर्ष झालो वारीचे आणि चालताय आता अवघड हा असा दिवे घाट काय वाटतं तुम्हाला मी पंचवीस ते तीस वर्ष झालं वारी करतो वारी करते माझे चारच वर्ष चुकले कोरोनामुळे आम्ही लहान मुलं काय वनाय ईश्वरच मी हिज प्रार्थना सगळ्यांना सुखी समाधानी राहू काय सांगाल तुम्ही टाळ वाजवताय अखेरचा दिवेघाट तुम्ही तल्लीन झालाय विठ्ठलाच्या तेगनी ते लीन झाला काय सांगाल तुम्ही हा दिवेघाट चरत असताना कोणता अनुभव तुम तुम्हाला येतोय काय व्यक्त करा शारीरिक गेले चांद बोत आहे मी थरबी केला नव्हता मला होईल म्हणून कारण गरीब भीती वाटत होती काय होते काय नाही इथं आले की एवढी एनर्जी आली त्याच्यामुळे सांगाल तुम्ही दिवेगाट चढताय तुम्ही काय वाटतंय तुम्हाला विठ्ठलाच्या चरणी चे चे विठ्ठलाच्या वाटेवरती पंढरीच्या वाट्यावरती तुम्ही चाललाय आणि पुणे जिल्ह्यातून आता पालखी पुढे चालत चालली आहे काय सांगाल हा अनुभव कसा आहे खूप अविष्मरणीय असा अनुभव आहे त्याच्यामध्ये आम्ही याची डोळ्याची आपण आनंद आनंदाच्या अनुभूती घेत आहोत आणि खूप प्रसन्न असं वातावरण आहे आणि विठ्ठलाच्या जयघोषामध्ये मध्ये दिल्ली संतपणे पुढे चाललेले आहे आनंदाला उदाहरण आलेलं आहे आणि सर्वजण आनंदात बुमून निघालेले नमस्कार काय किती वर्ष दहा वर्षे दहा वर्ष अलवारी वारी करताय किती ऐंशी ऐंशी वर्ष दहा वर्ष वारी करताय कुठला दुखतात दिवे घाटात या दुखतात दुखते ती काय मग तुम्ही का काढताय दुखते गुडघे तर पण विठोबासाठी विठोबासाठी चढताय बर तुमचं गाव कुठलं बीड बीड वर नाही आलाय आता आनंद तुम्ही निघालाय पंढरपूरच्या दिशेने काय वाटतं तुम्हाला आनंद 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 काय हे व्यक्त करतात थोडक्यात काय सांगाल तुम्हाला शिव अशी अशी वाटे इथे फक्त आनंदच देणार आहे कारण ह्यासारखा सुख स्वभाव कुठे नाही आल्यानं संसारा एकतरी वारी करा असं प्रत्यक्ष पांडुरंगाने ज्ञानदेवांना सांगितलंय तुकाराम महाराजांनी हेच सगळे सांगितलंय आणि त्यामुळं हा जो शाळा परिसर आणि हे जे वारकरी हे फक्त आनंद घेण्याकरता आणि एक भक्ती श्रद्धा अर्पण करण्याकरता हे पंढरच्या वाटून चालत असतं पंढरच्या यांनी सांगितलं श्रद्धा भावना आम्ही चालतो पंढरच्या वाटे दिवे घाट आहे अवघड असा घाट आहे पूर्ण चढ आहे या घाटाला काय सांगाल माउली आम्ही सगळ्या आनंदाच्या यामुळे आम्ही वारी करत आहोत आम्हाला काय वाटत नाही या वारीचं काय वाटत नाही कुठलं गाव तुमचं मसला खुर्द त्या दुकाच्या आपल्या बरोबर होती या दिवे घाटात आपण पंढरीच्या वाटेवरती काही भावी भक्तगणाच्या प्रतिक्रिया घेतल्या की कशा पद्धतीने या वाटेवरती चालत असताना त्यांना वाटत अक्षरशः पंढरीच्या वाटेवरती पूर्णपणे तल्लीन होताना हे भावी भक्तगण दिसून येतात आणि हा दिवेघाट अवघड असा दिवेघाट हा चढ आणि चढात माऊली कशा पद्धतीने चढतात काय काय बोलायचंय तुम्हाला माऊली काय म्हणताय धाराशिव जिल्हा धाराशिव जिल्ह्यात नालाय काय वाटतं तुम्हाला दिवेगाट चढतो आनंद आहे आनंद आहे कुठं म्हणजे आता वय किती तुमचं असा पृथ्वी वारी म्हणजे आता वय किती तुमचं असा पृथ्वी वारी नवी वारी टाक वय तुमचं काय माउल काय सांगायचं नाही नमस्कार काही नाही जेव घालतो वार वारी मध्ये येऊन आनंद घेतोय पांडुरंग आनंद घेतात असं यांनी सांगितलं आपल्या बरोबर तरुण सुद्धा माऊली या दिवे घाटातून चढताना दिसून आहेत काय मत करताय कशा पद्धतीने तुम्ही या दिवे घाटात चढत असताना काय वाटतं तुम्हाला तरुण व्यक्ती आता या तरुण कोर या घाटात चढताना दिसून येतात मोठ्या प्रमाणात काय सांगाल ही तुमची पिढी ही युवक पिढी आपली पिढी ही अशी या मार्गाकडे वळली पाहिजे काय संदेश असाल तुम्ही शंभर टक्के आली पाहिजे कारण ह्या जेवढी एनर्जी देना एवढी एनर्जी कशातच नाही आणि माझी पहिलीच वारी आहे एक तीन वर्षदार था था। वारी बघवत होतो आम्ही फर्स्ट टाइम वारी राहिलो पण थोडा पण दम लागत नाहीये काहीच नाहीये एकदम व्यवस्थित आमची वारी आमचं इथं धाराशिव वारी पहिलीच आहे पहिलीच वारी एकदम एक नंबर प्रत्येक तरुण बिढीने वारी केलीच पाहिजे काय सांगाल माउली खूप खूप आनंद वाटतोय वारी करायला आमची पण पहिलीच वारी आहे भाऊ भाऊ आहे आम्ही भाऊ भाऊ आम्ही कोरेगाव शेत इथलेच आमच्या इथे दरवेळेस दिंडी यायची ह्या वेळेस म्हणजे कसा आनंद येतो ते बघायला दोन नाथी दोन आजोबा आणि आम्ही दोन नातरूंड फॅमिली ना तू आले तर भाऊ भाऊ पोर गाडी बिडीन ह्याकडे पाहेती ते चैनीकडे जास्त पोर वाळल्या काय वाटतं हे पोरांकडे बघितल्यानंतर तुम्हाला काय आनंद वाटायला लागलाय दोन्ही नातवंड बरोबर बहु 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 बरोबर होतं एकदम आनंद वाटायला लागला आणि त्रास काही नाही बाबा हे आमचे म्हणताय तुम्ही मग मला की एक हडपी बसले बाय दिंडी निघाले पंढरपुरी हडपी बसले आली बाय दिंडी निघाले पंढरपुरी पंढरपुरात माझे पिता पंढर माझे पिता

भारुड अगदी एक नंबर पार झाला या दिवे घाटामध्ये आपण या माऊलींनी भारुड म्हणून दाखवला आणि दिवे घाटाचे पंढरीच्या वाटेवरती दिवे घाट असताना या माऊली दिसून येतात काय टाईम मुख्यमंत्री कात्रे दिवे घाट